महिला दिनानिमित्त आठ मार्च रोजी मिरजमधील मिरज हायस्कूल येथे होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले यात विविध खेळ आयोजित करण्यात आले आहेत यात विजेत्या होणाऱ्या महिलांना सोने एलईडी डी टी व्ही फ्रीज पैठणी आणि नऊवारी साड्या बक्षीस देण्यात येणार आहेत मिरज मतदारसंघातील ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना माऊली पुरस्कार बहाल करून सन्मानित केले जाणार आहेत अशी माहिती सौसुमंतई सुरेश भाऊखाडे यांनी दिली आहे या कार्यक्रमास भाजप महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ विविध पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत होम मिनिस्टर कार्यक्रमात विविध खेळ आयोजित केले जाणार आहेत यात विजेत्या होणाऱ्या महिलांना पहिले बक्षीस सव्वा तोळी सोने दुसरे बक्षीस एक तोळी सोने तिसरे बक्षीस अर्धा तोळी सोने चौथे बक्षीस एल डी टी व्ही पाचवे बक्षीस फ्रीज देण्यात येणार आहेत तसेच दहा नथ पन्नास पैठणी आणि दहा नऊवारी साड्या बक्षीस म्हणून देण्यात येणार आहेत नमस्कार आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी महिला दिनानिमित्त महिलांचाच सन्मान करण्यासाठी मिरज मतदारसंघातील ग्रामीण व शहरी भागातील महिलांना मौली पुरस्कार बहाल करण्यात येणार आहे येणार आहे होम मिनिस्टर कार्यक्रम मिरज हायस्कूल मिरज येथे आयोजित केलेला आहे तरी कार्यक्रमाला प्र प्रमुख उपस्थिती चित्राताई वाघ नीताताई केळकर ही, ही प्रमुख उपस्थिती लाभली आहे तरी होम मिनिस्टर कार्यक्रमास बक्षीस बक्षिसाचं स्वरूप पहिलं बक्षीस सव्वा तोळा सोनं दुसरं बक्षीस एक तोळा सोनं तिसरं बक्षीस अर्धा तोळा सोनं दहा दहा सोन्याच्या नदी आणि पन्नास पैठणी दहा नऊवारी साड्या टी व्ही आणि फ्रीज अशी एकूण बक्षिसाची संख्या आहे तरी सर्व महिलांनी ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही विनंती धन्यवाद